करायच नाही हे विचारवुआ अरे या गोकुळच्या राधेच नाद करायच नाही स्वतःला शहाणा समजून शहाणे तर आहेत पाहूया त्यांचं ज्ञान किती आहे स्वतःला शहाणा मला हित छडायच ना अरे जर का भडकली ही राधा तर मग तू चिडायच नाय आज लाल मुंद हो जाशील तू नो मग मात्र तू रडायच ना वा, वा लक्ष असू द्या चाल तर तुमच्या सगळ्याचाली पाठ आहेत सगळ्यांची काठ तुम्ही एक हजार एक का देणारच का? ऐका दामोदरा नको दाऊ मला हा कोरा काय बोलतोय चा नक्ष तू हे लक्ष तू ऐक गवळ्याच्या घे पोरा बघते मी आज घडीला जिंक तो सग तो रडीला बघू होते कायदा तुझ्या संगे महारथी सांग मुकुटात मोती हे किती काय बोललो तुझ्याच्या मुकुटात मोती आहेत ना तू येऊन बोलशील काल एक कुलकुली वरून चिरकिली ते दोन तर जमणार नाही काय बोलतोय आ लक्ष असू दे मुकुटात मोती मना हा तोरा तू जे लक्ष तू ऐक गवळ्याच्या घेतो बघ ते मी आज घरी बघू होईल तुझ्या संघ महाराज मुकुटात मोती घर सांगला मुकुटात मोती काल सांगला मुकुटात मोती जगता नाही अंत पार ना, ना भोवताली पसारा शणिक बसारे भवतालारा सांग मी तु साऱ्या जीवना सार सांग मग झा कसा या मोठ्याचा विस्तार झालं कसा त्या मोजचा विस्तार सांग मग झालं कसा त्या मोजचा विस्तार तुला आई साऱ्याची जाण भगवाय तुझा ते ध्यान

अरे सावरज मोती अरे सागर काना मोती अरे सागर काना होताच मोती

कोटात मोती हर सागना मोती हर सागना तूात मोती